ओय, कळतं बिळतंय काय बोलायचं नाही तुम्हाला, आत्ता सांगतोय, अजिबात नाही देणार मग सांगतोय ना मी.
चला तुम्ही चला, पैसे भरा, चला पहिले. हा काय घ्या मेडिकल स्टेटमेंट घ्या, मेडिकल स्टेटमेंट घ्या.
मग तुम्ही काय म्हणताय? नाही नाही, तुम्ही काय म्हणताय? अरे रावी कशाला बोलताय?
हा, थांबा, घ्या मेडिकल स्टेटमेंट घ्या.
येऊ द्या, येऊ द्या. मी आता रोख कॅश देतोय तरी तुम्हाला घ्यायचं नाही म्हणल्यावर काय करणार?
नाही नाही, द्या काय काय तुम्ही आताच आहे सकाळ.
मग तुम्ही नोटीस दाखवा ना मला, कुठे नोटीस, किती भरायचे ते सांगा.
हा हा अहो तुम्हाला माहित नाही तर ऑनलाईन कळत नाही का तुम्हाला?
पैसे देणाऱ्या माणसांना तुम्ही जर तुम्ही अरे ऐका, पैसे देणाऱ्या माणसांना तुम्ही अरे करत असाल, हा मग तेच सांगतोय, बघू ना किती अमाऊंट आहे.
मग घ्या पैसे भरा, नका वाढवू काय. घ्या स्टेटमेंट घ्या.
हा ठीक आहे, बघू इकडे दाखवा नोटीस कुठे ती अमाऊंट द्या. चला.
हे दे रे, ठीक आहे.
गणेश धावडे नाव आहे माझं, धनकवडी पेठ इन्स्पेक्टर. आत्ता आम्ही के के मार्केटमध्ये कारवाई करायला आलो आहे. एकूण प्रॉपर्टी शॉप इथं नऊशे आहेत, त्यातले चौथा, पाचवा, सहावा मजला, त्यातले के के इरेक्टर्सचे जवळजवळ पस्तीस लाख ते छत्तीस लाख रुपये थकबाकी आहे. त्यासाठी आम्ही कारवाई इथे करत आहे. सोबत सिनियर लोक आहेत, विलास जगताप, वालगुडे. आणि आत्ता आमची सिलिंगची प्रॉपर कारवाई चालू झालेली आहे. तर काही लोक प्रतिसाद देतात आहे, काही लोक उर्मट बोलत आहे. K K erectors Lalit Kumar Jain, care of Lalit Kumar Jain यांची जवळजवळ पस्तीस ते चाळीस लाख रुपये थकबाकी आहे इथे आणि ते काही सहकार्य करत नाही आहे इथे.
काय नाही केलं, तुम्ही सील करणार आहात, बरोबर?
चालेल. हो हो, बरोबर.
त्याचे कायदेशीर मला देत आहे, पावती वगैरे सगळे देत आहे.
हो, सगळं तुम्हाला देतो ना, दिले ना आता. हो, देतो ना. कागद कुठे तुम्हाला दिला ना, ठीक आहे ना.
त्या हिशोबानं मी माझ्या स्टाफला वगैरे स्टाफच्या जे काय आहे मी त्यांचं
वॉरंट देणार तुम्हाला, ते वॉरंट देतो आम्ही तुम्हाला.
हो, काढून घेतो.
स्टेटमेंट घेऊन मी आणि स्टाफ सगळं पोलीस स्टेशनला जाऊन तुमच्या विरोधात आणि कुमार बिल्डरच्या विरोधात, दोघांच्या विरोधात कंप्लेंट देऊन टाकतो.
चालेल चालेल, ठीक आहे, चालेल.
मी Vilas Jagtap, divisional inspector, property tax department. मिळकतदार श्री बा Bionable technologies private limited, shop number एकशे पाच, विंग नंबर एफ, पाचवा मजला या मिळकतीचा अकरा लाख साठ हजार चारशे सतरा रुपये मार्च दोन हजार सतरा अखेर थकबाकी आहे. वारंवार मिळकतदार यांना कल्पना देऊन जप्तीचे वॉरंट देऊनही पैसे भरलेले नाहीत आणि आत्तासुद्धा सिलिंगच्या प्रॉब्लेम टायमाला त्यांना त्यांच्याशी संपर्क साधूनही पैसे भरायला तयार नाही आहेत.
तरी अकरा लाख साठ हजार चारशे सतराच्या अनुषंगाने सदर मिळकत आम्ही आता सील करण्यात येत आहे.
विशेष पथकाद्वारे आज इथं के के मार्केटमध्ये आम्ही ही कारवाई केलेली आहे. सदर मिळकतदार जो आहे बायोटेक टेक्नॉलॉजी प्रायव्हेट लिमिटेड यांनी गेले पाच ते सहा वर्षापासून थकबाकी भरलेली नाही आहे आणि अशा के के मार्केटमध्ये ज्या प्रॉपर्टी आहेत त्याच्यावर आम्ही आता सील सिलिंगची कारवाई सुरू केलेली आहे. आम्ही तरी नागरिकांना विनंती आहे की त्यांनी आपला प्रॉपर्टी टॅक्स ताबडतोब लवकरात लवकर आमच्या महानगरपालिकेमध्ये जमा करावा.